महादेवी उर्फ माधुरी ही नांदणी गावची लेक, प्रत्येक घरातली सदस्य नांदणी गावची, हिला पेटाने तक्रार केल्यामुळे सुप्रीम कोर्टने एक निर्णय दिला की तिचं संगोपन, तिचं हस्तांतरण वनतारा प्रशासनाकडे करावं. आणि या आदेशानंतर वनतारा प्रशासनाने माधुरीला नेण्याचं काम केलं. मग माधुरी आणि महादेवी ही नांदणी गावच्या प्रत्येक गावातील सदस्य होती, लहान मुलांची लाडकी होती. मी प्रशांत, आज महाराष्ट्रात संपूर्ण देशभर हा विषय सगळीकडे गाजतोय. मी स्वतः ऑल इंडिया मीडिया असोसिएशनचा सदस्य आहे. हा विषय मी आज तिथं सुद्धा मांडलेला आहे. आणि जोपर्यंत माधुरी परत येत नाही तोपर्यंत मी रोज हा विषय उचलून धरणार आहे. पस्तीस वर्ष ते हत्तीन नांदणी गावात होती. तिला लहानाचं मोठं केलं तिथल्या लोकांनी. पस्तीस वर्ष तिला आपल्या मुलाप्रमाणे, आपल्या मुलीप्रमाणे सर्वांनी जपलं, तिच्यावर जीव लावला, तिचं दुखणं खुपणं सगळ्या गोष्टी बघितल्या. एवढी मोठी झाली आणि पेटा म्हणतं की ह्या हिची देखभाल केली नाही किंवा करता आली नाही, करता येणार नाही, what ever काय असेल ते असेल. मित्रांनो, वनतारा हे अभयारण्य नुसत्या देशाला नाही तर अख्खा जगाला माहिती आहे. ते उद्योगपती अंबानींचं आहे आणि त्यांचा एक लाडका लेक आहे ज्याला खूप प्राणीप्रेम आहे.
तो लाडका लेक त्याच्या लग्नाच्या वेळी त्याचं वजन एकशे आठ किलोच्या आसपास होतं असं ऐकीव आहे. तो घोड्यावर बसला तर त्यावेळेला ते पेटा झोपलं होतं का? एवढा वजनाचा माणूस त्या घोड्यावर बसतोय, त्यावेळेला पेटा जेवायला गेला असेल नक्की. मला माझी अशी विचारणा आहे या माध्यमातून की एका उद्योगपतीच्या लाडापायी हट्टापायी पेटाने जी काही तक्रार केली, सुप्रीम कोर्टच्या निर्णयाचा प्रत्येकजण आदरच करेल, याला काही प्रश्नच नाही. परंतु या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित राहतात. एक म्हणजे दोन हजार चौदा पासून देशात राजकारण आहे का नाही हाच मोठा प्रश्न आहे. राजकीय नेते हे भांडवलशाहीचे गुलाम झालेले आहेत, पर्टिक्युलर सरकार आहे. भांडवलशाही म्हणन दोनच, भांडवलशाहीमध्ये सुद्धा दोनच व्यक्ती आहेत, ते म्हणल तसे हे नाचतात. हा ठीक आहे, त्यांच्याकडून फंड मिळत असेल वगैरे वगैरे असेल, ते सरकार चालवतात. शक्यतो जगातली सगळी सरकारे भांडवलशाहीच चालवते, यात काही दुमत नाही. अगदी ट्रम्प तात्या सुद्धा निवडून यायला टेस्लाचे सर्व सर्वे एलन मस्क, फेसबुकचे सर्व सर्वे मार्क झुकेरबर्ग वगैरे बरे बरे बरेच मोठे उद्योगपती त्यांच्या पाठीशी उभा होते, म्हणून ते निवडून गेले. तसंच भारतातही आहे. भारतात त्याच्यापेक्षा काही वेगळं नाही. दोन उद्योगपती आहेत, ते हे देश चालवायला लागले. ते म्हणतील तसे यांनी नाचायचं, ते म्हणतील तसे यांनी उठायचं, बसायचं, फिरायचं. याच्या अगोदरही देशात सरकारे आलीच. सत्तर वर्षे काँग्रेसनं राज्य केले या देशावर. त्यावेळेस टाटा बिर्ला होतीच, त्यांचे फंड्स भेटतच होते पक्षांना, सरकारला भेटतच असते. परंतु त्यांचे किती लाड करायचे हे सरकारनं ठरवलं होतं. आणि सरकारच्या केंद्रस्थानी नेहमी जनता होती. आज जो काही विकास दिसतो तो त्यांनी सुरुवात केलेलाच आहे. यांनी फक्त पुस्तकाची कव्हर बदलली, बाकी काही केलेलं नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे. हे भांडवलशाहीवर नाचणारं राजकारण आहे. हे जर मित्रांनो कमी करायचं असेल तर जास्तीत जास्त तरुणांनी राजकारणात यायला पाहिजे.
आज विषय हत्तीनेच आहे. या हत्ती नेल्यानंतर या भांडवलशाहीला जमिनीवर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर जनतेने केले. हत्ती नेल्यानंतर अखंड नांदणी गावामध्ये एकाच दिवशी सहा ते सात हजार jio सिम कार्ड इतर कंपनीत पोर्ट करून घेतले लोक. आणि हा जनाक्रोश एवढा वाढला की प्रत्येकाने ठरवलं की आपण jio मधनं पोर्ट व्हायचं, कारण आर्थिक नुकसान झाल्याशिवाय ही उद्योगपती, ही भांडवलशाही सुधारत नाही. हा एक मार्ग होता आणि हा कोल्हापूरच्या जनतेनं स्वीकारला आणि तो चालू ठेवला. आणि जोपर्यंत हत्ती येत नाही तोपर्यंत हे बॉयकॉट कराच. हत्तीन आली तरी सुद्धा jio आणि रिलायन्सचं कुठलंही प्रोडक्ट वापरू नका. आत्ता काहीतरी त्यांचे सीईओ वगैरे आज येऊन गेले, आता ते तोंडाला पाणी पुसूनच गेले असतील की जी काही कायदेशीर प्रक्रिया ती पूर्ण करा, मग आम्ही ती परत करू वगैरे वगैरे काहीतरी झालं असेल ते. तर हे वातावरण शांत करण्याचंच काम करून गेले. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा म्हणजे कायदा माहिती आहे, सरकारी कायदा आणि सामान्य थांब अशा पद्धतीची ती म्हण आहे, तीच असणार आहे पुढे जाऊन. याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भाजप आणि महायुतीचे सर्वात जास्त आमदार आहेत. यांनी हत्तींनी बिन बगायची भूमिका केली, कारण साहजिकच आहे दिल्ली राज्य किंवा राज्यातून काही आदेश असणारच आहेत. शेवटी दोनच लोक हे देश चालवत आहेत. जन आक्रोश जसा वाढायला लागला तसे ही लोक पुढे येऊ लागले. मग पालकमंत्री असतील, जिल्ह्यातले आमदार, खासदार यांनी आपापल्या भूमिका मांडायला चालू केल्या, कारण त्यांना माहिती आहे पुढचे पाच वर्ष यांच्या दारातच जावं लागणार आहे मग ते मागायला. आज जनतेला विचारतच कोण, सगळं तर मशीन करते, सगळं मशीनमध्ये ऑलरेडी अगोदर सेट असते, कोण येणार कोण नाही. संस्था सगळे हायजॅक केलेत, संस्थेमध्ये आज काय राहिलेलंच नाही, नुसते नावालाच बसलेले असतात. बऱ्याचशा संस्था या पक्ष कार्यालयातूनच चाललेल्या असतात. असो, पण हा जनाक्रोश राज्यभर पसरलाय, हा जनाक्रोश देशभर पसरलाय. प्रत्येकानं आपापल्या परीनं ह्या गोष्टीला विरोध करण्याचा प्रयत्न चालू ठेवलाय आणि हा सतत चालूच राहिला पाहिजे जोपर्यंत ती हत्ती नांदणी गावात येत नाही तोपर्यंत.
कारण marathi माणूस असा आहे, त्यांनी एकी हिंदी marathi भाषेच्या वेळेला सुद्धा दाखवली आणि तीच एकी आज माधुरी व महादेवी हिला परत आणण्यासाठी दाखवली. ती एकी कायम राहावी. ही लोक येऊन गेलेली आहेत, यांनी फक्त वातावरण शांत करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु माझी या माध्यमातून विनंती आहे, बॉयकॉट चालूच ठेवा, शांततेने आंदोलन कराच. लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. इथं कोणी कोणाचे मालक नाही आहे, कोणी कोणाचा नोकर नाही आहे. जे काही निवडून दिलेले आहेत लोक, लोकप्रतिनिधी आहेत, ते लोकांचे सेवकच आहेत, दुसरं काहीही नाही. जनरेट्यापुढं कुणाचं काही चालत नाही. हा रेटा चालूच ठेवा. jio रिलायन्स बॉयकॉट करा जोपर्यंत माधुरी येत नाही तोपर्यंत. माधुरी आली तरी सुद्धा हा बॉयकॉट चालूच ठेवा जोपर्यंत हे धनाढ्य उद्योगपती जमिनीवर उतरत नाही तोपर्यंत. धन्यवाद.